नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Buddha motivational story चॅनलवर. या चॅनलवर तुम्हाला रोज भंतेजींचे प्रवचन ऐकायला मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा.
थायलंडमध्ये 7 वर्षाचं पोरग घरी ठेवत नाही. 7 वर्षाचं झालं की त्याला रथात बसवतात सुंदर, त्या रथाला सोन्याचे हे लावतात आणि त्या पोराला राजाचा ड्रेस घालतात, वाजत गाजत त्याला विहारात नेतात आणि भंतेजी पुढे ठेवतात, म्हणतात भंते हे मानवी फुल तुमच्या हवाले करत आहोत, याचा तुम्ही सुगंध आणा. मग ते त्याला चिवर देतात. मग 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25-25 वर्ष थायलंडचे पोरं चिवरामध्ये सगळं शिक्षण घेतात, नोकरी लागतात, अधिकारी बनतात, सन्मानपूर्वक चिवर काढतात, लग्न करतात आणि अर्धा पगार त्या सेंटरला देतात जिथं ते शिकले. म्हणून कोणी लोक आपले पोरं घरी शिकवत नाहीत. मग जे पोरं 7 वर्षाचे असतात, बिडी पिण्याचं वय, तंबाखू खाण्याचं वय, पुडी खाण्याचं वय, दारू पिण्याचं वय, टवाळ्या करण्याचं वय, ते चिवरात आहे. कशाला टवाळ्या करत? आपले पोरं इकडे टल्लम टल्लम फिरू लागलेत म्हणून हे टवाळ्या करतात. बिघडाच्या वयात पोरं तुम्ही तुमच्या जवळ ठेवले आणि तुम्हाला त्यांना चांगले प्रशिक्षण देता येत नाही. पण लेकरं जर आपण विहाराला टाकून दिले आणि इथलचे लेकरं औरंगाबाद आणि औरंगाबादचे इकडे टाकले तर किती सुंदर गोष्ट आहे. पोरं चिवरात शिकतील, ज्या वयात बिघडायचे ती बिघडणार नाही. नाही तर मग घरी ठेवलं तर माय खाती पुड्या आणि बाप पेतोय बिड्या, माय खाती पुड्या आणि बाप पेतोय बिड्या, आणि मग त्याच्या पोटी ज्याला आमचा 2-3 सणकाडे असे झांगू मेंगू. कारण माय पाहिली इल्लू मुल्लू आणि बाप पाहिला कुल्लू मुल्लू, माय पाहिली इल्लू मुल्लू आणि बाप पाहिला कुल्लू मुल्लू, त्याच्या पोटी जलमलं वानराचं पिल्लू. काय कामाचं ते? समता सैनिक दलमध्ये जायला भिकू संघात जायला काय कामाचं ते? जांगू मँगू असं काय कामाचे असे लेकरं त्याला मला मी कशाच्या कामाचे? पुढे चालू तर ते बाबाचा रथ मागं न्यायचे, बाबाचा रथ पुढे नेणारे भिकू लोकांसारखे आणि समता सैनिक दलाने बाबाच्या सगळ्या चळवळी पुढे नेणारे लोक पाहिजे. नेता आला तर हा रथ पुढे न्या, नसता तो तिथंच राहू द्या, तो सुरक्षित आहे, फक्त मागं जाऊ देऊ नका. 1 रुपयाची एवढी ताकद आहे. 1 रुपया पाहता पाहता मी लोकांना आवाहन केलं की मला लवकरच लहान लहान मुलांची एक शाळा काढायची आहे की चिवरामध्ये जे शिकतील त्यांना सगळं फ्री, नाश्ता, भोजन, जेवण, श्रीलंका, थायलंड, ब्रह्मदेशात पाठवण्याची व्यवस्था पण त्यांना त्याच पैशातून करता येते. म्हणता म्हणता लोकांनी एवढं दान पाठवलं, मी 7.5 एकर जमीन विकत घेतली, घेतली पण औरंगाबादला घेतली, पण एक स्वप्न नाही, हे कहाण्या नाही, हे खऱ्या गोष्टी आहेत. औरंगाबादला 7.5 एकर जमीन घेतली पण, आणि लवकरच तिथे मी शाळा पण सुरू करणार आहे. तुमच्या 1 रुपयाची एवढी ताकद आहे. तुम्हाला असं वाटतं का चांगलं काम व्हावं? कोणा कोणाला वाटतं 1 रुपया द्या, हातवर करा बरं बघा. आणि आत्ताच्या आता द्या म्हणजे खाली करतात पुन्हा. ठीक आहे, आता द्यायचं द्या बाबा, हात वर केला काय हरकत नाही, काहीच हरकत नाही. म्हणून पक्क ठरवलं पाहिजे, पक्क ठरवलं पाहिजे. तुम्ही येताना इथल्या कवी हरणा द्या ना, पण 1 रुपया सुरू करा.
आपल्या घरी ज्या ज्या लोकांना buddha शासन टिकावं वाटतंय आणि बौद्ध धर्माचा प्रचार करावा वाटतोय त्यांनी असं दानपेट्या बनवा, रोज 1 रुपया टाका आणि वर्षाला 365 रुपये. नाही तर आजकाल ऑनलाईन झाले, ऑनलाईन झाले तर कॅलेंडर घेतं, त्या कॅलेंडर माझा ऑनलाईन नंबर पण आहे. 365 रुपये पाठवून दिले की बरोबर तिथे येऊन जातात. 365च पाठवायचे, आम्हाला 66 पण नको, 366 बी नको. 365 जरी पाठवले आणि एका जिल्ह्यामध्ये 1 लाख बौद्ध तर कधी पण आहेत. एका जिल्ह्यातल्या 1 लाख बौद्धाला जर आपण जोडू शकलो तर एका एका जिल्ह्यामध्ये एक एक लाख रुपये, एक एक लाख रुपये दान जमा होऊ शकतं एका दिवशी. महिन्याला 30 लाख, वर्षाला 365 लाख. कोण म्हणते बौद्ध धर्माचा प्रचार होणार नाही? भव्य दिव्य 10-10 20-20 मजली आणि सोन्याचे खांब असलेले विहार बनवता येतात आपल्याला. आणि कोणाला गरिबी नाही. तुमच्या 1 रुपयाने काय नुकसान आहे? 1 रुपया द्यायला बाई माझ्या पुरीचं लग्नच राहिलं व मी विनाकारण दिलं भंतेजीला, काय काय नुकसान आहे? 1 रुपया दिला तुमची काय शेती पेरायची राहती का, काय नवऱ्याचा ड्रेस राहतो का, दागदागिने घ्यायचे राहतात का, कपडा घर बांधायचं राहतं? 1 रुपया काय नुकसान आहे? तुम्ही रोजही 1 रुपया जर टाकला आणि वर्षाला 365 दिले काही नुकसान नाही. फक्त हे संघटितरित्या काम झालं पाहिजे, जिल्ह्या जिल्ह्यात उभं राहिलं पाहिजे. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, शेवटी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो आणि प्रवचन समाप्त करतो. दुसऱ्याचं अनुकरण करू नका, अनुसरण करा, अनुसरण करा, अनुसरण करा आणि आपला जीवन मार्ग तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अंगीकारा की जेणेकरून तुमचं खूप मंगल झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक लोक महाराष्ट्रातूनच नाही तर भारतभरातून लोक जुटले. काही तर अमेरिकेत आपले लोक राहतात, तिथूनही दान पाठवणं सुरू केलं लोकांनी. काही लोक अबुधाबीला राहतात, काही लोक बहरीनला राहतात. मी त्यांना एकच आवाहन केलं, फक्त 365 रुपये पाठवा, 365 रुपये पाठवा. अरे बाबा खरंच पाठवले, देणं सुरू झालं. दानपेटीत 365 रुपये. लोकांना एवढंही समजलं की सहज सहज गोष्टी असतात. बाबासाहेबांच्या याच्यात खूप बल होतं. म्हणून आपल्या लेकरांचे बड्डेचे केक घेण्यापेक्षा एक वर्षाचा केक बाजूला ठेवा. 200-300 रुपये कुठल्याही विहारात भंतेजीला म्हणा, भंते आम्ही सगळे मिळून हे काम करतो हो. नाहीतर काय बड्डे साजरा करणं सुरू केला, एका ठिकाणी पोराच्या वजना एवढा केक आणला, भले फुगे लावले, तिथं गेल्यानंतर एवढी मेणबत्ती, आणि मला म्हणे भंतेजी मेणबत्ती कुठं लावू? म्हणलं जिथं त्या केकवर पडणार नाही तिथं लावा. तर एक जण आला म्हणे नाही नाही केकवरच लावा लागते. म्हणलं मग लावा. आणि लावली ती पेटवली. मला म्हणे भंतेजी कधी फुकू? म्हणलं नका फुकू, राहू द्या उजेड. नाही नाही म्हणे फुकावंच लागती. म्हणलं मग द्या फुकून सगळं, फुका फुका घरदार फुका म्हणलं सगळं द्या फुकून. आता ती मेणबत्ती एवढी पोरग 1 वर्षाचं, त्याला म्हणे फुकरे. ते पोरग म्हणे फू फू. आता काय विजच ना. मी म्हटलं एक काम करा, दोघं नवरा बायको त्याचं पोट दाबा, हवा निघेल म्हटलं, दाबा जोराने पोट. मग त्याच्या मम्मीने डोळे वाचले, म्हणे फुकणार आहे. आता ते पोरग घाई घाई फुकायला गेलं तर केकवर फुकलं, लालच पडली. बघा मेणबत्ती पडली, लाल बी पडली. मला म्हणे भंतेजी हा फुगा कधी फोडू? म्हणलं मी गेल्यावर फोडा. नाही नाही म्हणे आत्ताच फोडावं लागतं. म्हणलं मग फोडा.
फोडला तर अर्धी चमकी केकवर आणि अर्धी आमच्या डोक्यावर. आमच्या डोक्याची चमकी निघत नाही, तुमची जर झटकली तर निघून जाते, आमची डबल चिटकते. बाहेर गेल्यावर एक माणूस म्हणे, भंतेजी तुम्ही पण चमक्या लावता का? अरे आम्ही कशाला चमक्या लावतोय, तिथं पडली डोक्यात म्हणलं केक होती. बघा चमकी पडली, तुका पडला, लाळ पडली आणि ज्याचा बर्थडे त्यानं केक कापला. हॅपी बर्थडे टू you म्हणलं की लगेच मम्मीला चारला, बोट चाटून घेतले, पप्पाला चारला, बोट चाटून घेतले आणि तिकडे आजीला चारायला गेला तर आजीच्या गालात तंबाखूच घेऊन आला हाताला लावून. बापा म्हणलं. आणि नंतर मला म्हणे भंतेजी खा. म्हणलं तूच का बरं चिवडले चावडलेले केक, हे असं असतं बर्थडे म्हणलं. म्हणजे एवढं काय कळत नाही लोक, काय करा. अनुकरण अनुकरण अनुकरण. लग्नामध्ये नवरदेव नवरी डॉक्टर, त्याचं सगळं वऱ्हाड बी सुशिक्षित, आणि buddhaच्या पुढं मेणबत्ती लावायसाठी प्लेटच नाही. आणि अचानकच मला म्हणे भंतेजी लवकर घ्या लवकर घ्या. म्हणलं का घ्या लवकर? आणि लगेच नवरदेव नवरीला म्हणे मेणबत्ती लावा. ते दोघं बी माझ्याकडे पाहू लागले, म्हणे भंतेजी मेणबत्ती कुठं लावू? तर म्हटलं आता तिथं वाटी तर नाही, पण जागा इथं झोपडी इथं लावा म्हणलं. मग तुमचं लग्न होतं बसतो मी असं टक्का तर चटका तर लागत. ते दोघं असे घाबरले, अरे तुम्हाला एवढं कळत नाही की मेणबत्तीसाठी एक वाटी लागते, अरे शिकवलंच नाही ना कधी. एका लग्नात गेलो तर एक माणूस असा दारू पिऊन आला, तिथं नवरदेव नाही नवरी नाही, आल्याबरोबर मलाच म्हणे भंतेजी लवकर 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 लग्न लावा. अरे पण इथं कोणीच नाही, म्हणलं कोणाचं लावा, आटलं त्याला धरून. मग गेला आपला झुलत झुलत आले नवरदेव नवरी. बरं आले ते आले, गाथा म्हणायच्या तेवढ्यात पळत आला, भंतेजी चुकलं म्हणे. म्हणलं आता काय चुकलं बा? म्हणे भंतेजी ही पोरगी नवरदेवाच्या उजव्या साईडला बसली म्हणे. म्हणलं मग काय झालं? नाही नाही म्हणे नवरी डाव्या साईडला पाहिजे म्हणे. म्हणलं का हो डाव्या साईडलाच काय? नाही नाही म्हणे पुरुष हा उजवा असतो आणि बाई ही डावी असते म्हणे, म्हणजे बाई कायला डाव्या हातात ठेवायचं. मी त्या दोघांना विचारलं, दोघंचे दोघं क्लास वन ऑफिसर लग्नावाले. म्हटलं का हो हे सगळे लोक म्हणतात की तुमची होणारी बायको डाव्या हाताला ठेवा, तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही क्लास वन ऑफिसर आहेत. तर ते पण येडच निघलं, ते बी म्हणे राहू दे मग डाव्या हाताला, ते बी येडच निघलं. म्हणलं डाव्या हाताला. मी त्या पोरीला तेव्हा सांगून टाकलं, म्हटलं बघ बाई तुला या सगळ्या गावच्या लोकांनी आणि नवऱ्याने बी डाव्या हाताला ठेवलंय, आता जीवनभर डाव्या हातालाच राहायचं, याच्या उजव्या मांडीला फोड झाला तर फोडायचाच नाही, याला खुशाल फोडू द्यायचा म्हणलं, ही उजवी बाजू तुझी नाही, तुझी डावी बाजू आहे म्हणलं, त्याचा डावाच पाय दाबायचा, डावाच हात दाबायचा, डावा डोकं उजवं याचं हे करत बसल म्हणलं का. तो माणूस एकदम डोकं त्याचं डोकं ठिकाणावर, हो यार म्हणे आपण डावं उजवं नाही केलं पाहिजे. हे कोण शिकवतंय आपल्याला काय माहिती डावं उजवं असं इकडं तिकडं. हे सगळे अंधश्रद्धा आहेत, हे सगळे कर्मकांड आहे. म्हणून आपण या कर्मकांडातून बाहेर पडा. पोरापोरीमध्ये भेद करू नका. पोराला काजू बदाम आणि पोरीला भाजल शेंगदाणे, तसं नाही केलं पाहिजे. दोघांना बी चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, दोघांना चांगल्या क्वालिटी शिक्षण दिलं पाहिजे, पोरापोरीला चांगला जीव लावला पाहिजे. पण रात्रीच्या 2 वाजता जर एखादा पाहुणा आला रेल्वे स्टेशनला तर पोराला जाण्याला पाठवलं पाहिजे, पोरीला नाही पाठवलं पाहिजे. पोरगी म्हणून की समताय समताय मी जाते, नाही माहिती समता घरातच बस. तर म्हणून आपण ध्यानात ठेवलं पाहिजे की प्रज्ञा कुठं वापरायची आणि प्रज्ञा कुठं नाही वापरायची.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.